नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चालू घडामोडी दोन हजार पंचवीसच्या या व्हिडिओमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण सत्तावीस ऑगस्ट या दिवशी पोलीस भरतीच्या दृष्टिकोनातून महत्त्वपूर्ण असणारे दहा चालू घडामोडीचे प्रश्न स्पष्टीकरणासहित आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करू. आजच्या व्हिडिओला सुरुवात करण्याआधी जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि चॅनल व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. चला तर मग आजच्या प्रश्नांना सुरुवात करू. बघा, हा आहे आजचा प्रश्न क्रमांक एक. काय आहे आजचा प्रश्न क्रमांक एक? तर नुकतीच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी महाराष्ट्रातील किती गावे इंटेलिजंट विलेज करण्याची घोषणा केली आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, साडेतीनशे गावे इंटेलिजंट विलेज म्हणून करण्याची घोषणा केलेली आहे. मग याविषयी काय महत्त्वाचे पॉईंट्स आहेत ते बघून घेऊ. बघा, पॉईंट क्रमांक एक आहे, पहिले इंटेलिजंट विलेज कोणते? तर त्याचं नाव आहे सतनावरी. काय नाव आहे त्याचं? सतनावरी नाव आहे. मग मला कमेंट करून सांगा नेमकं हे कोणत्या जिल्ह्यात आहे. काय सांगायचं आहे कमेंट करून, नेमकं हे कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे, कारण आपण याच्यावरती यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये डिटेल माहिती घेतलेली आहे. चला मग पुढचा पॉईंट बघू. मग या इंटेलिजंट विलेजमध्ये काय काय सुविधा मिळणार? तर आरोग्य, शेतीसाठी ड्रोनचा वापर, स्मार्ट सिंचन, त्यानंतर यासारख्या अठरा सुविधा यामध्ये मिळणार आहेत. हे इथे लक्षात ठेवायचं आहे. चला मग पुढचा प्रश्न बघू. पुढचा प्रश्न आहे बघा, पुढचा प्रश्न काय आहे? प्रश्न क्रमांक दोन, भारतातील सर्वात श्रीमंत मुख्यमंत्र्याच्या यादीमध्ये पहिल्या क्रमांकावरती कोण आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, चंद्रबाबू नायडू. कोण आहेत? चंद्रबाबू नायडू. मग हे कोणत्या राज्याचे मुख्यमंत्री आहे? तर हे आंध्र प्रदेश या राज्याचे मुख्यमंत्री आहेत. चला नेक्स्ट प्रश्न बघू. नेक्स्ट प्रश्न आहेत बघा, प्रश्न क्रमांक तीन, ड्युरांड कपची दोन हजार पंचवीस या वर्षी कितवी आवृत्ती पार पडली? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, एकशे चौतीसावी आवृत्ती पार पडली. तर मग याविषयी काय महत्त्वाचे पॉईंट्स आहेत ते बघून घेऊ. बघा, मग फुटबॉलशी संबंधित स्पर्धा आहे. ड्युरांड कप ही स्पर्धा कोणत्या खेळाशी संबंधित असं विचारल्यास मग ही फुटबॉलशी संबंधित स्पर्धा आहे. यावरती पोलीस भरतीमध्ये भरपूर वेळेस प्रश्न विचारलेला आहे. ही एक आशिया खंडातील सर्वात जुनी फुटबॉल स्पर्धा आहे. कोणती? तर ड्युरांड कप. मग ही यावर्षी किती राज्यात खेळवली गेली? तर ही यावर्षी एकूण पाच राज्यामध्ये खेळवली गेली, म्हणजे पार पडली. मग अंतिम सामना कधी झाला? तर अंतिम सामना हा तेवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी कोलकाता या ठिकाणी झाला. मग कोलकाता शहर कोणत्या राज्यात आहे मला कमेंट करून सांगा. काय सांगायचे, कोलकाता शहर कोणत्या राज्यामध्ये आहे मला कमेंट करून सांगा. मग विजेता संघ कोणता आहे? तर North East United F C. North East United F C हा विजेता संघ आहे. तर उपविजेता संघ कोणता मग? तर डायमंड हार्बर एफ सी. कोणता? डायमंड हार्बर एफ सी हा उपविजेता संघ आहेत. मग एकूण किती संघांनी भाग घेतला त्या स्पर्धेमध्ये? तर एकूण चोवीस संघांनी या स्पर्धेमध्ये भाग घेतलेला होता, सहभागी झालेले होते. चला मग नेक्स्ट प्रश्न बघू. नेक्स्ट प्रश्न आहेत बघा, प्रश्न क्रमांक चार, अडुसष्टावी राष्ट्रकुल संसदीय परिषद कोणता देश आयोजित करेल? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, बार्बाडोस नावाचा देश ही परिषद आयोजित करेल. मग ही परिषद कधी आयोजित करेल? तर पाच ते बारा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस दरम्यान ही परिषद आयोजित होणार आहे. मग या परिषदेसाठी भारताचे नेतृत्व कोण करेल? तर भारताचे नेतृत्व ओम बिर्ला हे करणार आहेत, हे ते लक्षात ठेवायचं आहे. चला मग नेक्स्ट प्रश्न बघू. नेक्स्ट प्रश्न आहे प्रश्न क्रमांक पाच, भारताच्या गगनयान कार्यक्रमातील पहिले मानवरहित जी वन परीक्षण कधी लॉन्च करण्यात आले? जी वन म्हणजे काय? तर गगनयान एक परीक्षण. काय? गगनयान एक परीक्षण कधी लॉन्च करण्यात येणार आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, डिसेंबर दोन हजार पंचवीसमध्ये हे लॉन्च करण्यात येणार आहे. नेमकं मग गगनयान हे काय आहे? तर गगनयान हा भारताचा मानवाला अंतराळात पाठवण्याचा पहिला प्रकल्प आहे. मानवाला कुठं पाठवण्याचा? अंतराळात पाठवण्याचा पहिला प्रकल्प आहे. जर भारत या मोहिमेत सफल झाल्यास रशिया, अमेरिका, चीन नंतर अंतराळात मानव पाठवणारा भारत हा चौथा देश ठरेल. कितवा देश ठरेल? तर चौथा देश ठरणार आहे. परंतु जी वन या मोहिमेअंतर्गत भारत मानवाला पाठवणार नाहीयेत, हे मानवरहित परीक्षण आहे. हे परीक्षण सफल झाल्यास नंतर मानवाला पाठवल्या जाईल दुसऱ्या मोहिमे अंतर्गत, हे इथे लक्षात ठेवायचं आहे. चला मग नेक्स्ट प्रश्न बघू. नेक्स्ट प्रश्न आहे प्रश्न क्रमांक सहा, काय? समन्वयक शक्ती दोन हजार पंचवीस या सरावाचे आयोजन कोणत्या राज्यामध्ये केले आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, आसाम व मणिपूर या राज्यामध्ये याचे आयोजन करण्यात आलेले आहे. याविषयीचे काही महत्त्वपूर्ण पॉईंट्स आहेत ते बघून घेऊ. मग याचा उद्देश काय आहे? तर उद्देश आहे नागरिक व सैन्यदल यात समन्वय साधणे. मग यामध्ये कोण कोण सहभागी होणार आहे? तर भारतीय लष्कर, पोलीस, जिल्हा प्रशासन, रेल्वे, शैक्षणिक संस्था, N D R F, S D R F, या सर्व संस्था याच्यामध्ये काय होणार आहेत? सहभागी होणार आहे. पण कोणत्या राज्यातील? आसाम आणि मणिपूर राज्यातील, हे इथे लक्षात ठेवायचं आहे. चला मग नेक्स्ट प्रश्न बघू. नेक्स्ट प्रश्न आहे प्रश्न क्रमांक सात, मदरसा बोर्ड रद्द करणारे भारतातील पहिले राज्य कोणते? मदरसा बोर्ड रद्द करणारे भारतातील पहिले राज्य आहे उत्तराखंड. कोणते राज्य? तर उत्तराखंड. तर त्यांनी मदरसा बोर्ड रद्द करून त्याच्या जागेवरती अल्पसंख्याक शैक्षणिक संस्थांसाठी स्वतंत्र कायदा केला. काय केलेला आहे? अल्पसंख्याक स्वतंत्र शैक्षणिक संस्थांसाठी एक स्वतंत्र कायदा केला. मग हे विधेयक त्यांच्या विधानसभेमध्ये कोणी मांडलं? तर त्याचं नाव आहे, त्यांचं नाव आहे पुष्कर सिंह धामी. मग पुष्कर सिंह धामी कोण आहे? तर पुष्कर सिंह धामी हे उत्तराखंड या राज्याचे मुख्यमंत्री आहेत, हे इथे लक्षात ठेवायचं आहे. मग मला उत्तराखंडची राजधानी उत्तराखंडची राजधानी आणि राज्यपाल कमेंट करून सांगायचे आहेत. उत्तराखंडची राजधानी आणि राज्यपाल काय करायचे आहेत? कमेंट करून सांगायचे आहेत. चला मग आपण तोपर्यंत पुढचा पॉईंट बघू, पुढचा प्रश्न बघू. पुढचा प्रश्न आहे बघा, प्रश्न क्रमांक सात, I am D प्रतिस्पर्धात्मक रँकिंग दोन हजार पंचवीसमध्ये भारताचे स्थान कोणते आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, भारताचे एक्केचाळीसावे स्थान आहे. मग काही महत्त्वपूर्ण पॉईंट्स बघून घेऊ याच्याविषयी. तर मग I am डीचा नेमका लॉंग फॉर्म काय आहे? तर इंटरनॅशनल फॉर मॅनेजमेंट डेव्हलपमेंट. काय? इंटरनॅशनल फॉर मॅनेजमेंट डेव्हलपमेंट हा I am डीचा लॉंग फॉर्म आहे. मग बघा, हा जो एक्केचाळीस क्रमांक आहे हा ओव्हरऑल क्रमांक आहे, पण याच्यामध्ये विविध क्षेत्रामध्ये पण क्रमांक दिले जातात, बरोबर, स्थान दिलं जातं. मग भारताचा आर्थिक कामगार आर्थिक कामगिरीत कितवे स्थान आहे? तर सत्ताविसावे. व्यावसायिक कार्यक्षमतेत कितवे स्थान आहे? तर पंचवीसावे. सरकारी कार्यक्षमतेत कितवे स्थान आहे? तर पंचेचाळीसावे. पायाभूत सुविधामध्ये कितवे स्थान आहे? तर पंचवीसावे. आणि ओव्हरऑल कामगिरीमध्ये जसा भारत एक्केचाळीसाव्या क्रमांकावरती आहे, तसं मग मला पहिल्या क्रमांकावरती कोण आहे असं विचारल्यास मग तो देश कोणता असेल? तर स्वित्झर्लंड. पहिल्या क्रमांकावरती कोणता देश आहे असं विचारल्यास स्वित्झर्लंड हा देश आहे. चला मग नेक्स्ट प्रश्न बघू. नेक्स्ट प्रश्न आहे प्रश्न क्रमांक नऊ, कोणत्या राज्यामध्ये मारबत सण साजरा केला जातो? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, महाराष्ट्र या राज्यामध्ये हा सण साजरा केला जातो. आणि महाराष्ट्रामध्ये कुठे साजरा केला जातो? तर नागपूर जिल्ह्यामध्ये. कोणत्या जिल्ह्यामध्ये? नागपूर जिल्ह्यामध्ये तो साजरा केला जातो. आणि नागपूर जिल्ह्यामध्ये तो एक सांस्कृतिक उत्सव म्हणून साजरा केला जातो. काय केला जातो? एक सांस्कृतिक उत्सव म्हणून साजरा केला जातो, हे ते लक्षात ठेवायचं आहे.
नेक्स्ट प्रश्न बघू. नेक्स्ट प्रश्न आहे प्रश्न क्रमांक दहा, मैत्री नावाचा युद्ध सराव भारत कोणत्या देशासोबत करणार आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, थायलंड या देशासोबत भारत मैत्री नावाचा युद्ध सराव करणार आहे. याविषयी काही महत्त्वपूर्ण पॉईंट्स आहेत ते बघून घेऊ. मग या सरावाचे कितवे संस्करण असणार आहे? तर चौदावे. कितवे संस्करण असणार आहे? तर चौदावे संस्करण असणार आहे. मग हा सराव कधी आयोजित केला जाणार आहे? तर एक ते चौदा सप्टेंबर दोन हजार पंचवीस दरम्यान हा आयोजित केला जाणार आहे. मग हा कोणत्या ठिकाणी आयोजित केला जाणार आहे? तर उमरोई मेघालय या ठिकाणी हा आयोजित केला जाणार आहे. उमरोई ठिकाणी कोणत्या राज्यामध्ये? तर मेघालय राज्यामध्ये, हे लक्षात ठेवायचं आहे. चला मग आजचे दहा प्रश्न जे आहेत आपले इथं पूर्णपणे संपलेले आहे. आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. धन्यवाद.